नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? व्यवस्थित दक्षिण आफ्रिकेने अगदी व्यवस्थित भारतीय संघाच्या जखमेवरती मीठ चोळणारा खेळ केलेला आहे. याची गरज होती, कारण ही जखम पहिल्यांदा भारतीय संघाने स्वतःला करून घेतली, त्याच्यावरती दक्षिण आफ्रिकेने मीठ चोळले, असं मी त्याला Lele स्टाईलमध्ये वर्णन करीन. आणि या चौथ्या दिवशीच्या खेळाचंच वर्णन मी तुमच्याशी करणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. जी चूक भारतीय संघाने केली कलकत्ता कसोटीमध्ये, पहिल्या डावामध्ये दक्षिण आफ्रिकेच्या संघाला लवकर बाद करण्याची किमया भारतीय बॉलर्सनी करून दाखवलेली होती. बॉल फलंदाजांच्या कोर्टामध्ये होता. पहिल्या इनिंगमध्ये त्या मानाने खेळपट्टी फलंदाजी करायला बऱ्यापैकी होती आणि त्यावेळेला योग्य धावसंख्या करून आघाडी मोठी घेऊन सामना दक्षिण आफ्रिकेपासून लांब नेऊन ठेवायचा, ही जी गोष्ट करायला पाहिजे होती ती गोष्ट कलकत्त्यामध्ये भारतीय संघाने केली नाही, भारतीय फलंदाजांनी केली नाही. ही चूक होती, ती चूक दक्षिण आफ्रिकेने केलेली नाही आहे. कारण काय आहे तर पहिल्या डावामध्ये व्यवस्थित बॅटिंग केली त्यांनी आणि तळातल्या फलंदाजांनी मोठमोठ्या भागीदाऱ्या केल्या, 400 धावांचा टप्पा ओलांडला, नंतर भारतीय संघाला 200 धावांमध्ये आऊट केलं आणि सेकंड इनिंग्समध्ये सुद्धा मैदानावरती आलेल्या एका टेंबा बहुमाचा अपवाद सोडला तर प्रत्येकाने खेळपट्टीवरती व्यवस्थित वेळ घालवला, ट्रिस्टन स्टब्स बरोबर व्यवस्थित भागीदाऱ्या रचल्या आणि सामना जो आहे तो भारतापासनं शेकडो मैल लांब करून ठेवला. हे मी म्हणतोय की जी चूक भारताने केली ती दक्षिण आफ्रिकेने केली नाही. त्यांनी जखमेवरती मीठ चोळलं. मी का म्हणतोय, कारण पहिल्यांदा चहापान झालं त्यावेळेला डिक्लरेशनचा प्रश्न नव्हता, कारण दक्षिण आफ्रिका अजून खेळणार आहे माहिती होतं. परंतु उपहाराची लंचची वेळ झाली तरी त्यांनी डाव घोषित केला नाही. याचाच अर्थ असा होता की त्यांच्यासमोर दोन उद्दिष्ट होतं. पहिलं उद्दिष्ट होतं की मालिकेतला विजय 200% नक्की करून टाकायचा, तो त्यांनी केला आणि त्यांनी स्टब्सला शतक करण्याची परवानगी दिली आणि असं करत असताना भारतीय संघाच्या मनोधैर्याला ठेच पोचवली. या सगळी उद्दिष्ट त्यांनी व्यवस्थित पार केली, कारण आज चौथ्या दिवशीचा खेळ बघायला अगदी मुठभर प्रेक्षक हे गुवाहाटीच्या मैदानावरती आलेले होते. कसा आणि का कोणाला इंटरेस्ट वाटेल जेव्हा भारतीय संघ इतका खराब खेळ करतोय? पैसे देऊन अडचणीच्या ठिकाणी मैदान असलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही दिवसभर खेळ बघायचा, काय बघायचा तर दक्षिण आफ्रिकेला फलंदाजी करताना बघायचं. रविवारी <laughs> तेच झालं, चौथ्या दिवशी कुणी हा खर्च करून हा खेळ बघणार नव्हता आणि तसंच झालं. मैदानावरती अगदी मुठभर प्रेक्षक दिसले. आणि त्याच्यानंतर स्टब्सचं मला जास्त कौतुक करायला लागेल. त्यांनी आणि मार्क्रमनी आज फलंदाजी करत असताना माझ्या मते गृहपाठ केला, होमवर्क केला की फिरकीला मदत देणाऱ्या खेळपट्टीवरती दर्जेदार फिरकी गोलंदाजांना कसं खेळावं याचा गृहपाठ जणू काही त्यांनी केला. तंत्र घोटवण्याचा जो भाग होता तो त्यांनी केला आणि असं करत असताना दडपणाचं ओझं त्यांच्यावरती नव्हतं, त्याचा फायदा त्यांनी घेतला आणि धाव फलक हा सतत वाढवत ठेवला. टोनी जोर्जीनी स्वीपच्या फटक्याचा मस्त वापर केला. कधी तो स्वीप सुंदर मारत होता, कधी रिव्हर्स स्वीप सुंदर मारत होता. त्याचा बघून स्टब्सनी सुद्धा काही सुंदर रिव्हर्स स्वीप मारले आणि हे करत असताना भक्कम बचावही त्यांना करता येत होता आणि चांगल्या फिरकी गोलंदाजांच्या डोक्यात सुद्धा शंका निर्माण करणारी फलंदाजी ते करू शकले. कुलदीप यादवचं मला थोडंसं वाईट वाटलं की बॉलिंग टाकत असताना तर असा म्हणजे थोडासा कणून बॉलिंग टाकत होता, इतका जणू काही तो बॉलिंग करून थकलेला होता, मला तरी असं वाटतं. जडेजाने नेहमीप्रमाणे लढवय्येप्रमाणे बॉलिंग केली, 4 फलंदाजांना आऊट केलं. त्याच्यापैकी मार्क्रमची विकेट अफलातून होती. स्वप्नवत ज्याला बॉल म्हणतात लेफ्ट आर्म स्पिनरचा, की तुम्ही बॉल टाकता तो मिडल आणि लेग स्टम्पच्या वरती पडतो आणि काय म्हणतात त्याला उजवा खांदा ओपन करायला उजव्या हाताच्या फलंदाजांना भाग पाडतो आणि नंतर उजव्या यष्टीचा वेध घेतो. या सगळ्या गोष्टी एखाद्या स्वप्नवत असतात एखाद्या लेफ्ट आर्म स्पिनरसाठी, त्या गोष्टी आज जडेजासाठी होताना दिसल्या. परंतु ते सगळं वराती मागचं घोडं होतं, कारण दक्षिण आफ्रिकेने 260 धावा झाल्यानंतर डाव घोषित केला. एकूण आघाडी 550 धावांची झाल्यानंतर डाव घोषित केला. म्हणजे मानसिक खच्ची करणं, जखमेवरती मीठ, या सगळ्या गोष्टी ज्या क्रिकेटमध्ये खेळामध्ये करायच्या असतात, जेव्हा तुमच्या हातात संधी असते, जेव्हा पकड असते, ती पकड तुम्ही अजून मजबूत करायची असते. ही गोष्ट दक्षिण आफ्रिकेने करून दाखवलेली आहे. म्हणून चौथ्या दिवशीच्या खेळाचा रटाळ असला जरी तो खेळ, तरी मला त्याचं वर्णन करत असताना दक्षिण आफ्रिकन खेळाडूंचं कौतुक करावं असं वाटतं. त्याच्यानंतर भारतीय संघ मोठ्या धावसंख्येचा पाठलाग, छे छे छे, काही अर्थच नाही. म्हणजे हा सामना वाचवणं हेच मला दिवा स्वप्न वाटतंय. त्यामुळे पराभव डोळ्यावरती दिसत असताना तुम्ही फलंदाजीला उतरता आणि नंतर यशस्वी जयस्वालनी जी चूक पहिल्या कसोटीमध्ये केलेली होती की त्या मानानं पुढं पडलेल्या चेंडूला स्क्वेअर कट मारायचा प्रयत्न केला आणि खास करून कोणाला तर यान्सन हा जो बॉलर आहे, मार्को यान्सन, हा उंचापुरा बॉलर आहे, 6 फूट 8 इंच त्याची उंची आहे, त्याच्या बॉलला उसळी मिळते, त्यामुळे तुम्हाला खेळताना त्या गोष्टींचा पटकन अंदाज येत नाही. यशस्वी जयस्वाल लगेच आऊट झाला. हार्मरनी पहिल्या ओव्हरमध्ये उजव्या यष्टीचा वेध घेतला KL राहुलच्या. KL Rahul ह्या दोन्ही इनिंगमध्ये फेल गेलेला आहे. म्हणून मी म्हणेन की दिवस अखेरीला 2 विकेट सलामीच्या गेलेल्या आहेत. उरलेले 8 फलंदाज किती काळ तग धरणार एवढाच खरं तर आता औत्सुक्याचा विषय आहे, कारण पराभव हा स्पष्ट डोळ्यासमोर दिसतोय. ज्या खेळपट्टीवरती दक्षिण आफ्रिकन फलंदाजांनी तग धरून दाखवला त्या खेळपट्टीवरती भारतीय फलंदाज तग धरून उभे राहतील याची शक्यता कमी आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. एक तर ते तंत्र, मानसिकता ही भारतीय फलंदाजांची हरवलेली आहे. दुसरी गोष्ट, दडपण नव्हतं दक्षिण आफ्रिकन फलंदाजांवरती, ते दडपण, सामना वाचवायचं दडपण हे भारतीय फलंदाजांवरती आहे. टीकेचं दडपण आहे. जरी ते म्हणले ह्या बाहेर काही बोलतात आम्ही काही लक्ष देत नाही, व्यवस्थित सगळं लक्ष असतं. त्यामुळे प्रचंड जी टीका होती भारतीय संघावरती आणि ती व्हायलाच पाहिजे, कारण खराब खेळ त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे त्या टीकेचाही परिणाम मानसिकतेवरती झाले आहे. या सगळ्या अवस्थेमध्ये शेवटच्या दिवशी किमान 80 षटकांचा सामना करून सामना वाचवणं ही महाकाय गोष्ट आहे. म्हणजे मी तर म्हणेन 1-2% ती जाते. 98% दक्षिण आफ्रिकन संघ उरलेल्या 8 विकेट काढून 2-0 मालिका खिशात घालायच्या तयारीत आहे. आणि जर तसं त्यांनी केलं तर तो अभूतपूर्व प्रसंग असणार आहे, ती अभूतपूर्व कामगिरी असणार आहे. त्यामुळे एकीकडे भारतीय संघावरती टीका होती आणि ती केलीच पाहिजे, दुसरीकडे दक्षिण आफ्रिकन संघाचं तोंड भरून कौतुकही करायला पाहिजे, कारण भारतात जेव्हा ते आले तेव्हापासून मी तुम्हाला सांगतोय हा संघ परिपूर्ण आहे, हा संघ चांगला खेळ भारतात करू शकतो, ती क्षमता त्यांच्यात आहे. फक्त बोलणं आणि करणं ह्याच्यातलं अंतर त्यांनी कमी केलं आहे आणि म्हणूनच 1-0 आघाडी घेऊन ते गुवाहाटीला आले आणि 2-0 आघाडी घेऊनच कसोटी मालिका ते संपवायच्या तयारीत आहेत. माझी मतं मी तुम्हाला मांडली. जडेजाच्या 4 विकेट होत्या, त्यांनी मन लावून बॉलिंग केली, पण त्यांच्या फलंदाजांनी जणू काही फिरकीचा गृहपाठ केला असं जे मी म्हणलं ते तुम्हाला पटतं का? त्यांनी जखमेवरती मीठ चोळलं असं म्हणणं मी जे आहे ते तुम्हाला पटतं का? तुमची मतं मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा. Bye bye.